नमस्कार. हिवाळा आलाय आणि त्वचेला असं वाटतंय की सगळा ओलावाच कोणीतरी खेचून घेतलाय, नाही का? एकदम कोरडी आणि निस्तेज. पण काळजी नसावी, कारण आज आपण एका अशा सोप्या पण जबरदस्त प्रभावी स्किन केअर रुटीनबद्दल बोलणार आहोत, जे आपल्या त्वचेला या कडाक्याच्या थंडीतही चमकदार आणि हेल्दी ठेवेल. तर मग मोठा प्रश्न हा आहे की खरंच एवढी साधी रुटीन या हट्टी कोरड्या त्वचेला हरू शकते का? तर याचं उत्तर आहे हो, 100%. चला तर मग बघूया हे नक्की कसं करायचं. ओके, तर सर्वात आधी आपल्या विंटर स्किन केअरचा पाया घालूया. म्हणजे ही आहे आपली रोजची अगदी बेसिक रुटीन. यात अशा काही स्टेप्स आहेत ज्या थंडीच्या दिवसात चुकून चालणारच नाही. फक्त तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. एक, हळूवारपणे क्लिनिंग. दोन, त्यानंतर लगेच मॉइश्चरायझिंग आणि तीन, सनस्क्रीन. हे आपलं एक त्रिकूट आहे जे आपल्या त्वचेसाठी एक प्रकारचं संरक्षण कवच बनवतं. चला, आता यातली प्रत्येक स्टेप जरा सविस्तरपणे समजून घेऊया. तर सुरुवात करूया एका सौम्य क्लेन्झरने. आता बघा, हिवाळ्यात आपली त्वचा आधीच कोरडी झालेली असते. अशात जर आपण असा फेसवॉश वापरला जो खूप फेस देतो, तर तो त्वचेवरचं नैसर्गिक तेल आणि ओलावा अक्षरशः ओरबाडून काढतो. म्हणूनच सेटाफिल किंवा सिम्पल सारखे सौम्य जेंटल क्लेन्झर्स वापरायला हवेत. ते त्वचा स्वच्छ तर करतात, पण तिचा ओलावा तसाच टिकून ठेवतात.
आता ही जी स्टेप आहे ना, यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे वेळ. चेहरा धुतल्यानंतर फक्त 1 ते 2 मिनिटांच्या आत मॉइश्चरायझर लावणं खूप खूप जास्त महत्त्वाचं आहे. का? कारण त्यामुळे त्वचेवरचं पाणी उडून जाण्याआधीच तो ओलावा आत लॉक होतो. त्यामुळे ही स्टेप अजिबात उशिरा करायची नाही. पण मग प्रश्न येतो की मॉइश्चरायझर नक्की निवडायचा कोणता? हे पूर्णपणे आपल्या त्वचेच्या प्रकारावर अवलंबून आहे. समजा त्वचा कोरडी असेल तर सेरामाइड्स किंवा शिया बटर असलेलं थोडं दाट क्रीम निवडा, जसं की निव्या सॉफ्ट. पण जर त्वचा तेलकट असेल तर दाट क्रीममुळे पिंपल्स येऊ शकतात. अशावेळी न्यूट्रोजिना हायड्रोबूस्टसारखं हलकं जेल बेस्ड मॉइश्चरायझर उत्तम काम करतं. ते त्वचेला चिकट न करता छान हायड्रेशन देत.
ओके, आता एक अशी गोष्ट जी हिवाळ्यात बहुतेक जण विसरून जातात. कोणती असेल बरं? सनस्क्रीन. हो, अगदी बरोबर. हिवाळ्यात सुद्धा जरी ऊन नसलं, ढगाळ वातावरण असलं तरी सूर्याची घातक किरणं आपल्या त्वचेपर्यंत पोहोचतातच आणि मग सुरू होतं पिगमेंटेशन आणि एजिंग. म्हणून रोज सकाळी SPF 30पेक्षा जास्त असलेलं सनस्क्रीन लावणं अजिबात विसरू नका.
चेहऱ्यासोबतच काही छोट्या पण महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या आपण विसरता कामा नये. आपले ओठ आणि हात. हिवाळ्यात त्यांची काय अवस्था होते आपल्याला माहीतच आहे. एक चांगला लिप बाम नेहमी सोबत ठेवा. आणि हो, एक महत्वाची सवय, ओठ चाटणं टाळा, कारण त्यामुळे ते आणखी कोरडे होतात. आणि रात्री झोपण्यापूर्वी हातांना हँड क्रीम लावली तर सकाळी हात एकदम मऊ लागते.
तर हे झालं दिवसाचं संरक्षण. आता वळूया रात्रीच्या रुटीनकडे. रात्र ही अशी वेळ असते जेव्हा आपली त्वचा स्वतःला रिपेअर करण्याच्या कामाला लागते. मग आपण या वेळेचा फायदा का नाही घ्यायचा? आपण या काळात त्वचेला थोडा अतिरिक्त पोषण देऊ शकतो.
रात्रीच्या वेळी आपल्या त्वचेला थोडी जास्त काळजी हवी असते, त्यामुळे दिवसा वापरतो त्यापेक्षा थोडं दाट मॉइश्चरायझर वापरलं तरी चालतं. आणि इथे एक छोटीशी प्रो टिप, जर त्वचा खूपच जास्त कोरडी वाटत असेल ना, तर आपल्या मॉइश्चरायझरमध्ये बदामाच्या तेलाचे किंवा स्क्वॅलेनचे फक्त 1-2 थेंब मिक्स करा. बस, रात्रभर त्वचेला मस्त पोषण मिळेल.
तर आतापर्यंत आपण रोज काय करायचं हे पाहिलं, पण आठवड्यातून फक्त एक किंवा दोन वेळा त्वचेला एका खास ट्रीटमेंटची गरज असते. ती काय आहे? चला बघूया.
याला आपण म्हणू शकतो वीकली स्किन रिसेट. म्हणजे आठवड्यातून एकदा किंवा दोनदा केलेली ही छोटीशी गोष्ट त्वचेवरची मृत त्वचा काढून टाकते आणि तिला एक असा जबरदस्त हायड्रेशनचा बूस्ट देते की जसं काही त्वचेला एक नवीन आयुष्यच मिळालंय.
आणि हा प्लॅन अगदी सोपा आहे. स्टेप 1, सौम्य एक्सफोलिएशन. पण एक मिनिट, इथे आपण दाणेदार खरखरीत स्क्रबबद्दल बोलत नाही आहोत. ते हिवाळ्यात त्वचेला नुकसान पोहोचवू शकतात. त्याऐवजी लॅक्टिक ॲसिडसारखं एखादं केमिकल एक्सफोलियंट वापरा. आणि स्टेप 2, एक हायड्रेटिंग फेस मास्क लावा. अगदी घरातल्या घरात कोरफड आणि मध एकत्र करून सुद्धा एक मस्त मास्क तयार होतो.
ओके, तर काय करायचं हे तर आपण पाहिलं, पण काय नाही करायचं हे समजून घेणंही तितकंच महत्त्वाचं आहे. चला, आता हिवाळ्यात होणाऱ्या काही सामान्य चुकांवर एक नजर टाकूया.
तर लक्षात ठेवण्याचा मुद्दा एकच आहे, त्वचेसोबत नेहमी सौम्य राहा. खूप गरम पाण्याने आंघोळ करायला थंडीत छान वाटतं खरंय, पण ते पाणी आपल्या त्वचेचा नैसर्गिक ओलावा काढून घेतं. तसंच अल्कोहोल असलेले टोनर्स आणि सतत चेहरा धुणं या दोन्ही गोष्टी टाळायला हव्यात. या सगळ्यामुळे कोरडेपणा फक्त वाढतो.
आणि आता सगळ्यात शेवटचा पण तितकाच महत्त्वाचा मुद्दा. चांगली त्वचा म्हणजे फक्त बाहेरून क्रीम लावणं नाही, तर तिला आतून पोषण देणं. आपण काय खातो, काय पितो याचा थेट परिणाम आपल्या त्वचेवर दिसतो.
यालाच आपण म्हणतो 360 डिग्री अप्रोच. दिवसभरात भरपूर पाणी पिणं हे तर सर्वात बेसिक आणि महत्त्वाचं आहे. त्यासोबतच आपल्या आहारात सुकामेवा, फळं आणि हेल्दी फॅट्सचा समावेश करा. यामुळे त्वचेला आतून पोषण मिळतं आणि ती नैसर्गिकरित्या ग्लो करते.
तर मग या सगळ्या टिप्सनंतर आता एकच प्रश्न विचारायचा आहे, आपली स्किन केअर या हिवाळ्यासाठी तयार आहे का? हे सोपे बदल करून बघा, आपली त्वचा नक्कीच आपल्याला धन्यवाद म्हणेल.